मिलिटरीमध्ये पार्टी वगैरे असतात, it is called बडाखाना. तर बडाखान्यामध्ये स्टँडअप कॉमेडी, अँकरिंग असं मी करायचो. आणि मग माझं घ माझा जन्म माझा मुंबईतला, शिक्षण माझं मुंबईतलं, तर मी पण आता ॲक्टिंग करणार, मी पण नाटकात कामं करणार असा विचार करून मी रिटायरमेंट घेतली होती. प्रत्येक फौजी ज्यापर्यंत म्हणतो की लढाई लढल्याशिवाय आपण कळत नाही आपण जिंकलो का हरले, तसं मी प्रत्येक फौजीला म्हणणार की तुम्ही पहिला फॉर्म भरा. मग भले तो एम पी सी असो, सरळ सेवा असो, राज्यसेवा असो, क्लास वनचा पण असो, तो फॉर्म भरा. तिथली तुमची मेंटलिटी तयार होते. तुम्हाला गोळे काळे करायची आहेत, तुमचं मेंटली प्रेशर कसा होतो तो गोष्ट कळून जाते.
नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. आज वास्तव कट्ट्यावरती आपण पाहतो की वास्तव कट्ट्यावरती क्लास वन क्लास टू अधिकारी असतातच, परंतु कुठेतरी एक वेगळेपण आणि एक वेगळे क्षेत्र ज्याला आपण खूप मान देतो, मान सन्मान देत असतो, म्हणजे इंडियन आर्मी. याच इंडियन आर्मीमधील माजी सैनिक महेश नरवडे सर आपल्यासोबत आहेत. सर, वास्तव कट्ट्यावरती आपलं स्वागत.
Thank you sir. जय हिंद सर्वांना. Thanks to Kiran Nimbhore sir, Vastav Katta आणि सगळे प्रेक्षक जे मला बघतायत.
Jai Hind. नक्कीच. सरांविषयी सांगायचं झालं तर सर माजी सैनिक आहेत ही ओळख झालीच, परंतु त्यानंतर ते थांबले नाहीत. त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली आणि तयारी चालू असतानाच मला वाटतं तुमचं म्हाडामध्ये सिलेक्शन झालं आणि तुम्ही मुंबई तलाठी देखील झाला आणि तुमचा प्रवास हा चालू आहे.
Yes sir,
तुम्ही परीक्षा देताय. तुम्ही दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसची पण परीक्षा दिलेली आहे, त्याचे रिझल्ट पेंडिंग आहेत. आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांची दुसरी एक ओळख अशी आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की लागीर झाली जी ही एक मालिका मराठी सिरियल आहे आणि तिने धुमाकूळ गाजवला महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यामध्ये सरांनी स्वतः ॲक्टिंग केलेली आहे. सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत स्वागत.
thank you sir.
खरं तर तुमचा मिलिटरीतला प्रवास, तुमचा स्पर्धा परीक्षेतला प्रवास आणि तुमचा फिल्म इंडस्ट्रीमधला प्रवास, आपण या तिन्ही गोष्टींवरती जाणून घेऊया. तत्पूर्वी मुलाखतीला सुरुवात करण्यापूर्वी की तुम्ही ज्यावेळेस मिलिटरीमध्ये भरती झाले, म्हणजे ध्येयच तुमचं मिलिटरी होतं की अनावधानाने भरती झाली होती?
नाही सर, अनावधानाने नाही सर, माझं ध्येयच मिलिटरी होतं.
बरं.
लहानपणी नाना पाटेकर यांची प्रहार, बॉर्डर पिक्चर लागायचे नेहमी टी व्हीला संडेला, पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला ते बघायचो लहानपणी आणि ते थोडं स्फुरण यायचं आणि नक्कीच म्हटलं नाना पाटेकर साहेबांप्रमाणे आपण भरती व्हायचं आणि त्याप्रमाणे भरती झालो सर.
पण तुम्ही सोळाव्या वर्षी भरती झालात असं तुम्ही बोलण्यातून आलं तुमच्या, पण सोळाव्या वर्षी कसं? कारण अठरा वर्ष तर लागतात मिलिटरी भरती व्हायला.
सर दोन हजार चार नंतर यू एनने आपला जो भारत मेंबर आहे त्यांनी साडेसतरा वय केलं दोन हजार चार नंतर, आणि त्याच्या आधी जी मुलं भरती व्हायची ती सोळा वर्षामध्ये भरती व्हायची. इव्हन काही काही मुलं जी होती म्हणजे अण्णा हजारे साहेबांच्या वेळी ती ॲज अ बॉय म्हणून बारा वर्षाची भरती होत असायची.
बर
तर मी दोन हजार चारच्या आधी दोन हजार दोन जानेवारीमध्ये मी भरती झालो ॲज अ सोल्जर म्हणून आणि त्यामुळे सोळा वर्ष असताना मी भरती होतो सर. नंतर मग साडेसतरा वय केलं गेलेलं आहे.
अच्छा, नाही हे कन्फ्युजन होतं म्हणून हा प्रश्न विचारला मी. निश्चितच किती वर्ष सर्व्हिस झाली तुमची?
माझी सर सोळा वर्ष बावीस दिवस.
बरं.
आणि ज्यावेळेस तुम्ही सोळा वर्ष सर्व्हिस केली, शेवटचे दोन तीन वर्ष तर तुम्ही कदाचित मला असं वाटतं की बरेच फौजी अभ्यास करत असतात, तुम्ही अभ्यास कधी केला?
सर, मी शेवटची दोन तीन वर्ष अभ्यास नव्हतो करत. मी ॲक्च्युली मिलिटरीमध्ये पार्टी वगैरे असतात, it is called बडाखाना. तर बडाखान्यामध्ये स्टँडअप कॉमेडी, अँकरिंग असं मी करायचो. आणि मग माझं घ माझा जन्म माझा मुंबईतला, शिक्षण माझं मुंबईतलं, तर मी पण आता ॲक्टिंग करणार, मी पण नाटकात कामं करणार असा विचार करून मी रिटायरमेंट घेतली होती. आणि त्याच्या आधी जय मल्हार, तू माझा सांगाती आणि अशा एक ज्या मूवी सिरियल यायच्या त्या त्यामध्ये वन डे आर्टिस्ट म्हणून काम केलं होतं सर मी नोकरी करता करता.
बरं बरं आणि मग आता हे सगळं होत होतं, अभ्यासाला सुरुवात कधी केली तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या?
स्पर्धा परीक्षेचे सर दोन टप्पे येतील. एकतर मी ज्याप्रमाणे इथे एन डी ए असते, नॅशनल डिफेन्स अकॅडमी स्पर्धा असते सिव्हिलियन मुलांसाठी, तर तिकडे असते A C C, army cadet college.
बरं
मग तिथे जेव्हा होते की आमचे सरांनी मला गाईड केलं होतं, मग तिथे मी दोनदा मी ए सी सी एक्झाम दिली होती, रिटर्न रिटर्न पास झालो होतो, इंटरव्ह्यूमध्ये मला आउट केलं गेलं एस एस बीमध्ये. आणि इथे जे आहे की दोन जानेवारी अठरामध्ये रिटायर झाल्यानंतर मी म्हटलं आता जी सिरियल होती त्यामध्ये मला तेजपाल वाघ सर यांच्या गायडन्समध्ये मला कुठेतरी काम मिळालं मला ॲज अ रायटर म्हणून. मग तिथे मी ॲक्टिंग केली आणि नंतर म्हटलं आता नाही, आता पूर्णपणे ॲक्टिंगमध्ये शिरायचं म्हणून. पण झालं काय सर की लॉकडाऊन लागलं आणि मग लॉकडाऊन लागल्यानंतर म्हटलं आर्थिक गोष्टी काय करायच्या. आणि भाऊ जे होते माझे दोन्ही गव्हर्नमेंट जॉबला आहेत, तर ते मला तेव्हापासून म्हणायचे की बाबा तुला जे काही ॲक्टिंग करायची, तुला बाकी जे ट्रेनिंग वगैरे काय फील्ड करायची आहे तर ते सांभाळून तू कर, शनिवार रविवार सुट्ट्या असतात. पण ज्याप्रमाणे फौजी आता मोस्टली आता तुमचे मित्र असतील ते फौजी तुमचं ऐकतात का, तसं मी पण त्यांचं ऐकलं नाही. आणि मी म्हटलं ठीक आहे चालेल चालेल. मग लॉकडाऊन लागलं, पैशाची आर्थिक तंगी झाली. मग सर तेव्हा जॉब शोधायला सुरुवात केली. चांगले जॉब आला होता, तुम्ही जॉब मी सोडून दिला. मग जो पश्चाताप झाला, मग त्यानंतर मग म्हटलं बाकी जे जॉब्स आले होते मला, मग ते सर इव्हन सिक्युरिटी गार्ड असेल, सिक्युरिटी सुपरवायझर असेल, सिक्युरिटी ऑफिसर असेल, पण ते पगार जे असायचे ते मंथली वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार पगार असायचा असा. मी म्हटलं सर यांनी घर चालणार नाही आहे. आणि हे पण बघितलं सर, जे आमचे सिनियर रिटायर झाले होते, काही काही आता जे तलाठी आहेत, कोणी टॅक्स डिपार्टमेंटमध्ये आहेत, ते म्हटले की जर का तू जॉब करून जर का अभ्यास केलास तर सक्सेसचे चान्स खूप कमी आहेत. मग त्याप्रमाणे त्यांना त्यांचं मी ऐकलं आणि मग जॉब कुठला केला नाही मी. आर्थिक तंगी झेलली, मला माझ्या आईवडिलांनी भावांनी मला साथ दिली आणि फायनान्शियलवर त्यांनी सपोर्ट केला आणि मग मी एक्झाम दिली. आणि सर ज्याप्रमाणे एक्झाम देत राहिलो, म्हाडा आली, म्हाडानंतर मध्ये एकवीस बावीस दोन हजार तेवीसच्या एम पी एस सी होती आणि त तलाठी या परीक्षा पास झालो सर मी.
बरं आता जे काही तुमचे फौजी बांधव असतील ज्यांना रिटायर झाल्याच्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी करायची, आता तुम्ही ज्या चुका केल्या, तुम्ही एक तर कुणाचं ऐकलं नाही, कुणी ऐकतच नाही, काय सांगाल तुम्ही की कशा पद्धतीने आणि कधीपासून यांनी सुरुवात केली पाहिजे?
You can win हे शिव खेडांचं पुस्तक आहे. त्यात त्यांनी म्हटलं की तुमचं आयुष्य एवढं छोटं एवढं छोटं आहे ना की तुम्ही दुसऱ्यांनी जी चुका केल्या त्या तुम्ही केल्यात तर तुमचं काय आयुष्यामध्ये काय राहणार नाहीये. त्यामुळे तुमच्या गुरूंनी, तुमच्या मित्रांनी, तुमच्या भावांनी की तुम आता आम्ही जे चुका केल्यात त्या तुम्ही करू नयेत. म्हणून एक तर गोष्ट अशी आहे की सर असं आहे की एवढं घाई पण करू नये की एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षापासून त्यापासून तयारी करायची गरज नसते. कारण की जे आपले मिलिटरीतले सीओ साहेब असतात, कमांडिंग ऑफिसर असतात, ओसी असतात, ते तुम्हाला परमिशन देतीलच रिटायरमेंटचं, असं काय नसतं. इन केस सर दोन टाईपचे रिटायरमेंट आहे, एक तर व्हॉलेंटिअर रिटायरमेंट आहे आणि एक तर कलर सर्व्हिस आहे. तुम्हाला माहिती आहे की तुमची पंधरा वर्ष नोकरी पूर्ण आहे, सतरा वर्ष नोकरी पूर्ण होते, एकवीस वर्षांनी तुमची नोकरी पूर्ण होते. तर त्या वर्षभर आधी तुम्हाला तुम्हाला it is called warning letter, तुम्हाला तो वॉर्निंग लेटर येतं, तेव्हापासून यू आर एलिजिबल. तुम्ही तुमच्या रेकॉर्डला, कन्सर्न रेकॉर्डला तुम्ही अप्लाय करू शकता की सर मला याची परमिशन द्या, आणि परमिशन मिळते sir. It is army order आहे हा की परमिशन तुम्हाला कोण नाकारत नाहीये. तेव्हा तुम्ही तयारी केली तर सर तुम्हाला सहज मिळू शकतं. पण त्याच्यामध्ये सर तुम्हाला बघायला लागेल की तुम्ही बँकिंग करताय, एम पी एस सी करताय का सरळ सेवा करताय. जेव्हा तुम्ही ते उतरता तर तुम्हाला ॲक्च्युली ॲटलिस्ट एखादा गाईड म्हणा, मेंटर म्हणा की ज्यांनी गोष्टी केल्या त्या पाहिजेत सर. तुम्ही असं जर का डोळ्याला पट्टी बांधून उतरलात किंवा तुम्ही म्हटलं नाही मला मी पाण्यात पडल्यावर मी पोहतो, सर असं पण आहे ना की पाण्यात पडल्यावरती पोहता येतं, असं गोष्टी पण असल्या, असे पण गोष्टी व्यक्ती आहेत ना की पाण्यात पडल्यावरती माणसं बुडतात पण.
बरोबर.
मग तुम्हाला बुडलं नाही पाहिजे तर तुम्हाला जो कोपऱ्यात तुमचा गुरु बसलाय तो पट्टीचा पोहणारा पाहिजे. तुम्हाला त्यांनी सांगितलं पाहिजे अरे बँकिंग करू की करतोस की नाही करतोस. सर कसं होतं की बँकिंग जे आहे ना, आता महाराष्ट्र एवढा समृद्ध देश आहे, एवढं समृद्ध राज्य आहे सर. आपले जे नजदीक राज्य आहेत कर्नाटक आणि गुजरातमध्ये, तिकडे ज्या वॅकन्सी वगैरे जे असतात एक्स सर्व्हिसमॅनला जो बेसिक पेमेंट मिळतो आपला लास्टचा, तो तिथे मिळत नाही. तर ही एवढी सुवर्ण संधी आहे. आणि शेवटी कसं सर, बँकिंगची बाहेरची जी माणसं आहेत बँकिंगसाठी ते आपल्या मुंबईमध्ये वगैरे फॉर्म वगैरे भरतात. बँकेसाठी मी तयारी केली होती, पण शेवटी मला कळालं की बँकिंग माझं माझ्या बसची बात नाही म्हणून. आणि नंतर मग राहिलं एम पी एस सी आणि सरळ सेवा. तर sir M P S C जे आहे ना त्याला जवळजवळ कसं होतं, ग्रुप सी आम्हाला वॅकन्सी मिळते. मग पहिला रिटन टेस्ट, मग मेन्स, मग टॅप टायपिंग, याला सर जवळजवळ दीड तास जाते सध्या तरी. पण मी बघितलं सरळ सेवा भरती, म्हाडा झालं, ही पिंपरी चिंचवड झाली, किंवा अजून आता सध्या तर बी एम सी येणार आहे सर.
बी एम सी.
तर त्याच्यामध्ये सरळ तुम्ही फक्त फक्त मराठी, इंग्लिश, मॅथ्सचा अभ्यास करा आणि सर तुम्ही सहा महिन्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता.
बरोबर.
हा आहे. आणि सर शेवटी मला असं म्हणजे लोक आता सांगायचे की काय करतात काय फौजी लोक, भरपूर लोक सांगितलं सर, मी दोघांना सांगितलं, मी माझे मित्रच आहेत खास ते, त्यांना म्हणालो तुम्ही रिटायर्ड होताय ना, गपचूप तुमचे पैसे सेव्ह करून ठेवा, घर वगैरे काय बांधू नका. कारण कसं होणार सर, समजा तुम्ही जॉब करताय, तुमचं घर आहे लातूरला आणि तुम्ही जॉब करताय मुंबईमध्ये, तर काय फायदा होणार नाही तुमचं तिथे हे करून वगैरे, काही छोटंसं घर तुम्ही बांधू शकता. मग त्या पैसे कसे सेव्हिंग करायचे, काय करायचे, त्या गोष्टी त्यांना सांगत असतो. काही ऐकतात, काही नाही ऐकत. आणि काही काही जे रिटायर्ड आहेत जे फौजी, त्यांना म्हणतो की एक्झाम वगैरे द्या.
उदाहरणार्थ सर, सगळ्यांना जे उदाहरण माहिती, दोन हजार तेवीसला माजी सैनिकाचा कट ऑफ लागला होता शंभरपैकी झिरो पॉईंट टू फाईव्ह, हे सगळ्यांना माहिती आहे सर, प्रेक्षकांना.
बरोबर.
पण हे जेव्हा मी त्यांच्या मागे पडून पडून त्यांच्या पाया पडलो की बाबा तुम्ही फॉर्म भरा, मग कशाला फॉर्म भरायचा, काय करायचं? आणि जेव्हा रिझल्ट लागला झिरो पॉईंट टू फाय, तेव्हा म्हणतात अरे महेश चालेल का फॉर्म भरला तर?
<laughs>
मी म्हटलं सर संधी अशी परत थोडी येणार.
बरोबर.
मग परत ते ट्राय करतायत बी एम सीसाठी वगैरे, अशा गोष्टी आहेत सर.
बरं, आता तुम्ही कंटिन्यू अभ्यास चालू ठेवताय की माडावरतीच थांबताय?
सर मी अभ्यास कंटिन्यू ठेवलेला आहे. राज्यसेवेचा मी ज्या जेव्हा मी या फील्डमध्ये आलो एकवीस दोन हजार एकवीस वीसला, तर राज्यसेवेचे पण आम्ही फॉर्म भरायचो. तर मला सी सॅटमध्ये सर मी नेहमी sixty six percent sixty six मला जास्त मार्क भेटतात सर मला सी सॅटमध्ये, आणि त्यामध्ये लमसम मार्क मिळायची मला. आणि पण झालं कसं सर की मेमध्ये आता राज्यसेवा गेली, परत ते जून, परत जुलै, परत ऑगस्ट, सप्टेंबर. मग म्हटलं कसं होतं सर, आता पहिलं घर सांभाळायचं, नोकरी सांभाळायची, परीक्षा करायची. मग काय करतो, परीक्षा पण कंटिन्यू ठेवली आहे सर, पण बाकीची पण आपण कामं करतो. जसं मुलांना आपण ट्रेनिंग देतो, मुलांना रायफल शूटिंग आहे, आर्चरी वगैरे ॲक्टिव्हिटी आहेत.
येस येस
मग तो माझा सर पॅशन आहे तो. आता कसं सर की आता माझं घरामध्ये आता माझं राशन येतं मला मिळतंय, माझ्या मुलाची मी आता फी भरतोय, तर मला असं बर्डन नाही सर फायनान्शियली. आता करू काय ते. आता शनिवार, आता रविवार आहे सर, मग मी तर मी आलो इंटरव्ह्यू द्यायला, परत जाणार जॉबला.
बरोबर
म्हणजे मेंटली आता मला सर फ्री वाटतं.
बरोबर. आता तुम्हाला हे तुम्ही लागीर झालं जीमध्ये काम केलंय, इकडे कसे गेलात? आवड तर होतीच तुम्हाला, पण या सिरियलमध्ये गेलात कसे?
सर सिरियलमध्ये गेलो असं की तेजपाल वाघ सरांबरोबरती मी फेसबुक इन्स्ट फेसबुकचं आहे ना मेसेंजर, त्यावरती त्यांना मेसेज केला त्यांना सर. मेसेज केल्यानंतर त्यांना मी माझ्याकडे जी मिलिटरीची पुस्तकं होती ती त्यांना दाखवली, तिथे त्यांच्या गोरेगावला जाऊन तिथे दाखवली, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन दाखवली आणि त्यांना ते आवडलं. आणि त्याच्या आधी सर मी जवळजवळ सात आठ वर्षापूर्वी फौजी नावाची नावाची मी एकांकिका लिहिली होती सर मी, ज्याला मुंबईमध्ये एकांकिका स्पर्धामध्ये प्राईज मिळाले होते त्यांना.
बर
मग त्यांनी सगळं बघितलं, त्यांनी सगळं माहिती केली माझ्याबद्दल, आणि जे स्टँडअप कॉमेडी मी लिहायचो मिलिटरीमधली वगैरे कविता लिहायचो, ते त्यांना ते दाखवलं, त्यांना ते आवडलं. मग त्यामुळे त्यांनी मला संधी दिली ॲज असिस्टंट रायटर म्हणून.
बर. आता काय पुढे फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा सिरियलमध्ये कंटिन्यू राहण्याचा प्लॅन आहे?
सर आता कसं आहे की आता काय गोष्टी मला कळाल्यात की ज्याप्रमाणे जर का इंडस्ट्रीमध्ये टिकून राहायचं आहे तर एक तर फायनान्शियली स्टेबल झालं पाहिजे. की तुम्ही नाही आहे, तुम तुम्ही फायनान्शियली स्टेबल नाही, तुम्हाला काही गोष्टी करा म्हणजे कुठलीही भूमिका तुम्हाला करायला लागते. पण म्हटलं आता why can't I become producer. तर आता सर तीन चार महिन्यामध्ये आपलं एखादं गाणं येणार आहे सर, ते गाणं आपल्याला करतोय. आणि इंस्टाग्रामवरती मी आहे सर, इंस्टाग्रामवरती मी स्टँडअप कॉमेडी जे मला जमतं ते मी स्टँडअप कॉमेडी करतो. कधी कधी काय होतं की समजा दोघं तिघं मिळून आपण करू शकत नाही, तर आपला समोर कॅमेरा ठेवतो आणि जे मला काय विनोद सुचतात ते विनोद मी करतो सर, आणि चांगला रिस्पॉन्स मिळतो लोकांचा त्यांना.
बरोबर. I D काय आहे इंस्टाचं?
रक्तकर्ण फौजी महेश.
बरं बरं. तुम्ही तुम्ही सांगितलं की तुम्ही मिलिटरीमध्ये असताना देखील स्टँडअप कॉमेडी वगैरे करायची तुम्ही बडाखानामध्ये. काय काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने असतं मिलिटरीचं जीवन?
सर चोवीस तास आपण जेव्हा बिझी असतो सैन्यामध्ये तर एक विरंगुळा असतो. आणि कसं असतं की आपली जी फॅमिली असते ती फॅमिली जरी घरी असली पण समजा असे काही एरियाज आहेत, काश्मीर आहे किंवा नॉर्थ ईस्ट आहे, तर आपलं युनिटच आपलं फॅमिली असतं. मग कधी कधी काय होतं, कधी कधी रुसवा असतो, फुगवा असतो. मग कधी कधी काय होतं की समजा जास्त फिजिकल ताण येतो, मेंटली ताण येतो, तर तो तो ताण काढायचा कसा? मग काय काय असे जे व्यक्ती असतात ज्यांना कविता बोलता येतात, चुटकं सांगता येतो, ज्यांना गाणी म्हणता येतात, तर त्याप्रमाणे ते विरंगुळा जो असतो त्यांना तो करतात. सोशल मीडिया तर मोस्टली बॅन म्हणता नाही येणार, पण सोशल मीडियाचं ते चालत नाही जास्त सैन्यामध्ये ऑफिशियली. मग ते अशा पद्धतीने जी अशी पार्टी असते त्या पार्टीमध्ये मग जे लोक आपले मनोरंजन करतात.
बरं. आत्ता जे काही बरेच मुलांचं ध्येय असतं की मिलिटरीमध्ये भरती व्हायचं, ते तयारी करत असतात, काय सांगाल तुम्ही त्यांना?
सर मी जवळजवळ बावीस तेवीस वर्ष झाली मला मिलिटरीमध्ये भरती होऊन. पण कसं आहे की जे मिलिटरी भरती करतात तर त्यांनी मिलिटरी भरतीच करावं, त्यांनी मग प्लस पोलीस भरतीला जाऊ नये. आणि पोलीस भरतीमध्ये कसं सर इंग्लिश नाही आहे वाटतं, आणि नंतर मग असं नाही की बाबा ते मग सी आर पी एफ करतो, बी एस एफ करतो, असं नाही आहे. आणि जर का सर स्पष्ट म्हणायचं ना तर इंडियन आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स यामध्ये पेन्शन मिळतंय. आणि तुम्ही कोणी काही म्हटलं तर C I C F, C I S F, I T B P, S S B यामध्ये पेन्शन नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की थोडा फरक पडतो इंडियन आर्मीमध्ये तुम्ही असल्याचा, तर तो तुम्ही प्रयत्न करा. आणि हे तुम्हाला कळलं पाहिजे की इंडियन आर्मीमध्ये तुम्ही जाताय, जर तुम्ही दहावी पास आहात, बारावी पास आहात, ग्रॅज्युएट आहात, तर चार गोष्टी आहेत, टे tradesman, soldier G D, technical आणि क्लर्क. तर यांचे प्रमोशन वेगवेगळे होत असतात. म्हणजे जो टेक्निकलचं प्रमोशन ते फास्ट आहे, सोल्जर जी डीचं त्यातून कमी आहे, क्लर्कचं तेवढंच जी डीपेक्षा जास्त आहे, आणि टेक्निकलचं प्रमोशन नाहीच आहे. हे स्पष्टच आहे. हे लोकांना जे तुमच्या आसपास जे फौजी आहेत त्यांना माहिती असेल, तर त्याप्रमाणे फौजी लोकांचा तुम्ही गायडन्स घ्या, त्याप्रमाणे कारवाई करा. आणि गोष्ट अशी पण आहे की तुम्ही जेव्हा आर्मीमध्ये जाता हे तुम्ही तयारी ठेवून द्या. सर हा डिमेरिट नाही आर्मीचा, पण तुम्ही पंधरा वर्ष सोळा वर्ष तुम्ही बाहेर असता तुम्ही, आणि मिली पोलीसमध्ये असताना काय होतं, तुम्ही ते जवळ तुमच्या आसपास वगैरे असता, मग हे तुम्हाला कळलं पाहिजे की बाबा मिलिटरीतले डिमेरिट्स काय आहेत, पोलीसचे मेरिट काय आहेत, दोघांचे डिमेरिट्स काय आहेत, तुम्हाला कळलं पाहिजे.
बरोबर.
असं नको व्हायला. ज्याप्रमाणे आपण मगाशी बोलत होतो आपण सर की आठवण कधी येते तुम्हाला फौजी लोकांची आठवण कधी येते मित्रांना? तर म्हणजे आता सर म्हणाले की त्यांचे त्यांचे फौजी आहेत तर त्यांची आठवण कधी पंधरा ऑगस्टला येते, सव्वीस जानेवारीला आठवण येते, आणि बाकी असं काय घटना घडते आठवण येते. माझे जे मित्र आहेत जे ॲज अ मी फौजी आहे म्हणून, ते फक्त मला तीस तारखेला मला फोन करतात की महेश कॅन्टीनला चाललायस ना, जरा घेऊन ये यार.
एक तारीख आली. बरोबर. तुम्ही कुठे कुठे सर्व्हिस केली?
सर मी मुख्यतः पाच ठिकाणी सर्व्हिस केली. त्यामध्ये पाच युनिट्समध्ये मी सर्व्हिस केली. एम पीला होतो, राजस्थानला होतो, वरती राष्ट्रीय रायफलमध्ये काश्मीरला होतो, त्यानंतर पंजाबला होतो, आसामला होतो, आणि परत शेवटी मी राजस्थानला होतो सर. आणि सगळ्यात जी टफ नोकरी मला वाटली ती राष्ट्रीय रायफल काश्मीरची होती सर ती.
बरं. आणि सुट्ट्या कशा मिळायच्या?
सुट्ट्या सर ॲक्च्युली आर्मीमध्ये सुट्ट्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे सर, सुट्ट्या मिळतात वगैरे व्यवस्थित, पण सुट्ट्या मिळाल्यानंतर जी तुमची जी ट्रॅव्हलिंग असते ती ट्रॅव्हलिंग ती खूप खतरनाक असते सर. उदाहरणार्थ तुम्ही आता जम्मूमधनं तुम्ही तुम्हाला सुट्टी मिळाली, अचानक सुट्टी तुम्हाला मिळते, मग तुम्हाला तुमचं सामान बेडिंग पॅक करायचं आहे, तुम्हाला कन्वायनी जम्मूला यायचं आहे, मग जम्मूला आमची भोवती झेलम असायची मुंबईला यायला, मग तिथं सर सीट आपल्याला डिफेन्सनी आपल्याला वॉरंट दिलेलं आहे सर, पण ते वॉरंट जर का आपल्याला तोडता येत नाही, कारण की तिकडून जी कन्वाई येते ती सहा वाजता कन्वाई येते, कन्वाई म्हणजे ताफिला गाड्यांचा, आणि सर तुम्ही तोडणार कसं, गाडी तर लागली तुमची साडेसहाला, मग ते विचारा तुम्ही येणार, मग तुमची टी सी तुम्हाला चार्ज करणार, या गोष्टी होतात. मग किती आता तुम्ही बघताय सर, आता या सर या अनुषंगाने मला म्हणायचं आहे की तुम्ही असं जर कुठले फौजी बघितले जे प्रेक्षक बघतायत त्यांना माझी हात जोडून विनंती आहे की असा फौजी जो आहे तो असा नाही की तो फुकट येतोय, तो त्याचं पण गव्हर्नमेंटला पेमेंट केलं जातं युनिटतर्फे, डिफेन्स मिनिस्ट्रीतर्फे, फक्त त्याला तुम्ही बसायला जागा द्या, फक्त फक्त त्याला कसं ती सीट नसल्यामुळे मग तो इकडे तिकडे फिरत असतो सर.
बरोबर. फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला फोटो ठेवून उपयोग नाही.
नाही सर.
ही सुद्धा सेवा आहे, म्हणजे एका सैनिकाला जागा देणं हे सुद्धा देशाचीच सेवा म्हटलं जाईल ना.
हां हां येस
बरं, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण बोललो, परंतु याच्यासोबत तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी केली आणि अभ्यास केला. तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करत होते? कारण गॅप खूप मोठा असतो, कारण तुम्ही सोळा वर्ष सर्व्हिस करून आलात, म्हणजे गॅप खूप मोठा आहे. अभ्यास कसा केला?
सर. सर ज्याप्रमाणे म्हटलं की अभ्यासाचं जे आहे ना की मला मी आर्मी कॅडेट कॉलेज ही मी एक्झाम दिली होती, इंग्लिशचा मला एवढा काय जास्त प्रॉब्लेम नव्हता ॲज कम्पेअर टू मराठी. मराठी जरी भाषा असली तर ग्रॅमरच कळत नव्हतं आणि ग्रॅमर कळत नसल्यामुळे मी जे आहे मुंबईमध्ये पण मी क्लास लावला सर. क्लास लावल्यानंतर मी इथेही काही दोन महिने इथे मी आलो होतो. आता तुम्ही म्हणाल की क्लास लावायचे की नाही, प्रत्येकाला तुम्ही प्रश्न विचारता.
बरोबर.
कसं आहे की सर आम्ही पंधरा वर्ष सोळा वर्ष बाहेर आहे सर. आता उदाहरणार्थ सर फौजी लँग्वेजमध्ये मी एक्झाम्पल देतो की आता समजा आपल्याला सुट्टी मिळालेली आहे, आपल्याला घाई आहे घरी जायची, आपल्या घरी बहिणीचं लग्न आहे, तर आपण काय चालत नाही येणार ना, बाईकने येणार ना कारने येणार, आपण काय करणार?
ट्रेन किंवा फ्लाईट.
हां ट्रेन पण नाही, फौजी लोकांना काय करतात, फ्लाईट करतात लगेच.
बरोबर
मग सर इझी तरीका आहे आणि कमी वेळ वाचायचा आहे. आता सर असे पण काही फौजी मी बघितलेत जे माझे मित्र आहेत, तर ते काय करतात की त्यांनी क्लास लावला नाही आहे सर, किंवा त्यांनी गाईड वगैरे केले हे केलेलं आहे, मग सर त्यांना त्यांना तेवढा त्यांना वेळ जातो ना सर त्याच्यामध्ये. मग माझं सर सर मत आहे की सर क्लास लावला पाहिजे की ज्यांनी काय आता सर उदाहरणार्थ समजा आता आपण इथे वरती येताना आपण शिडीने आलो, लिफ्ट असती तर झपकन आलो असतो.
बरोबर बरोबर.
उद्देश काय, उद्देश झाला पाहिजे ना सर. आता आपण जेवतो कसं, असं असं जेवत नाही ना, मग तो इझी तरीके शोधला पाहिजे प्रत्येक गोष्टीचा, असं मला वाटतं सर.
नाही. बरोबर बरोबर.
बाकी तुमचं मत काय माहिती नाही.
नाही, ठीक आहे. कारण तुमचा गॅप पण मोठा असतो, कारण अभ्यास क्लास लावला पाहिजेत की नाही लावला पाहिजेत हा जो प्रश्न असतो हा जनरल विद्यार्थ्यांसाठी वेगळा, तुमच्यासाठी वेगळा, कारण तुमचा गॅप खूप मोठा आहे. ठीक आहे, परंतु अभ्यास करत असताना मग कशा पद्धतीने वेळ भेटायचा तुम्हाला आणि कशा पद्धतीने नियोजन असायचं?
सर, फर्स्ट गोष्ट अशी आहे ना की ज्याप्रमाणे तुम्ही म्हटले ना की प्रत्येक फौजी ज्याप्रमाणे म्हणतो की लढाई लढल्याशिवाय आपण कळत नाही आपण जिंकलो का हरले, तसं मी प्रत्येक फौजीला म्हणणार की तुम्ही पहिला फॉर्म भरा. मग भले तो एम पी सी असो, सरळ सेवा असो, राज्यसेवा असो, क्लास वनचा पण असो, तो फॉर्म भरा. तिथली तुमची मेंटॅलिटी तयार होते. तुम्हाला गोळे काळे करायचे आहेत, तुमचं मेंटली प्रेशर कसा होतो तो गोष्ट कळून जाते. आणि सर झालं की माझा अभ्यास कसा केला वगैरे, तर सर ज्याप्रमाणे इंग्लिश विष विषयाव्यतिरिक्त गणित होतं, मराठी होतं, यासाठी मी केलं सर की ज्या जॉब होता तो जॉब मी केला नाही सर रिटायरमेंटनंतर, ते मला मिळायचे होते वगैरे ते. गपचूप सर स्टडी रूमला जायचो, अभ्यास करायचो, क्लासवरून यायचो आणि चोवीस तास मी अभ्यास करायचो सर. मग तेव्हा कुठे थर्टी नाईन मला मार्क मिळाले होते मला दोन हजार एकवीसला मेन्सला. मग ते दोन एकवीसला मी ग्रुप सी ही क्लर्क पण दिली, एक्साईज पण दिली होती मेन्स, आणि हे पण टॅक्स पण दिली होती सर मी.
अगदी बरोबर. मुलाखतीच्या शेवटी काय सल्ला द्याल विद्यार्थ्यांना? विद्यार्थी असतील किंवा Ex Army मॅन असतील?
सर सल्ला द्यायला ना सर मी मोठा नाही आहे, फक्त रिटायर्ड आहे. आता रिटायर्ड लोकांचं कोणी ऐकत पण नाही घरामध्ये सर. तर फक्त मलाही सांगायचं, सल्ला नाही द्यायचा आहे मला, फक्त सांगायचं कसं होतं सर, कधी कधी काय होतं की हा कोण आहे, तर फक्त मला सांगायचं की तुमच्यातलाच मी एक आहे, एक जवान आहे, फक्त एवढंच की मी आतापर्यंत पाच सहा पोस्ट मला निघालेले आहेत. त्यामुळे फक्त एक त्या अधिकारवाणीने सांगता म्हणजे त्या गोष्टी सांगू शकतो मी की गपचूप आहे ना अभ्यास करा, पोस्ट काढा. आणि नंतर मग कसं होतं की कोणाला गावची माणसं म्हणतात की सर तुम्ही इकडे या, इकडे देणगी द्या, हे करा ते करा, ती गोष्ट नंतरची आहे. पहिलं आपलं कुटुंब बघायचं. कारण कसं होतं की भारतीय सैन्यामध्ये पण म्हणतात की सैन्य हे पोटावर चालतं, त्याप्रमाणे तुमचं जो देश आहे, तुमचे जे सैन्य आहे ते बघायला तेरा लाख फौजी आहेत, पण तुमचं घर बघायला फक्त तुम्ही एकटे आहेत. पहिला तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हा. रिटायर्ड झाल्यानंतर जे आहे कुठे असं म्हणतात गावचे वगैरे म्हणतात, असं टाइमपास करू नका. वर एक वर्षभर आधी अभ्यास करायला सुरुवात करा आणि नक्कीच यश तुमचं आहे आणि फुल जोशनी करायचं सर.
नक्कीच सर, नक्कीच. खरं तर तुम्ही वास्तव कट्ट्यावरती आलात आणि खरं तुमच्या फौजी बांधवांसाठी खूप महत्त्वाचे सल्ले दिले आणि तुमचे अनुभव शेअर केले, त्याबद्दल आपलं खूप खूप मनापासून अभिनंदन.
Thank you very much sir, तुम्ही मला पण ही संधी दिलीत आणि ऐकलं सर.
धन्यवाद.
तुमच्यासाठी एक शेर मला म्हणायचं आहे सर.
नक्कीच.
ना चेष्टा ना मस्करी ना थट्टा, ना चेष्टा ना मस्करी ना थट्टा, हा आहे kiran nimbhoreंचा वास्तव कट्टा. जय हिंद.
Thank you. Jai Hind. Thank you.